फेडरल बँकेचे व्याजदर कमी झाल्यानंतर या ठिकाणी गुंतवणूकदारांनी आपला कल हा सोन्याकडे वळवलेला आहे आणि याचमुळे जर बघतोय तर गेल्या 48 तासामध्ये 2500 रुपयांनी सोन्याच्या दरामध्ये या ठिकाणी वाढ झालेली आहे. आज जीएसटी सह जळगावच्या सुवर्णनगरीमध्ये जर दर बघितला तर 1,25,000 रुपयाच्या उंबरठ्यावर जवळपास येऊन टेपलेला आहे. अशातच जर बघतोय तर आगामी काही दिवसांवरती दिवाळी हा सण येऊन ठेपलेला आहे. दिवाळी असेल, भाऊबीज असेल, या शुभ मुहूर्तावरती ग्राहक वर्ग मोठ्या प्रमाणात सोनं आणि चांदीची खरेदी करतात. यासाठी जळगावच्या सुवर्णनगरीत ग्राहकांची मोठी झुंबर पाहावयास मिळते. मात्र अशातच जर बघतोय तर फेडरल बँकेने जे व्याजदर कमी केले त्यानंतर ज्या पद्धतीने गुंतवणूकदारांनी आपला कल हा सोने चांदी खरेदीकडे वळवला, त्याचमुळे तब्बल 2 दिवसात म्हणजे 48 तासात सोन्याच्या दरात 2500 रुपयांनी वाढ झालेली आहे. नेमकी याची काय कारणं आहेत? आपल्यासोबत सुशीलजी बापना आहेत. दादा सर, काय सांगाल, नेमकी काय कारण आहे 2500 रुपयांनी सोन्याच्या दरात वाढ झाली, काय कारण असू शकतं?
या 2 दिवसामध्ये जवळपास सोन्यामध्ये 2200 ते 2500 रुपये वाढ झालेली आहे. याचे कारण आहे की अमेरिकन फेडरल बँक यांनी घोषणा केली की व्याजाचे रेट कमी करतील आणि ट्रम्प साहेबांचा जे टेरिफ लावलेला आहे तो कारण, दुसरं युद्धाची तीव्रता जगामुळे जगात अशांती झालेली आहे. तर लोक जे मोठे मोठे फंड सोनं घेणारे ते फंड सोनं घ्यायला वळून गेलेले आहे, म्हणून सोन्याचे भाव वाढत आहे.
दादासाहेब, सोन्याचा दर किती किती लाखापर्यंत जाऊ शकतो, नेमकी काय तुमचा अंदाज आहे?
सोन्याचा दर किती जाईल हे काही सांगू शकत नाही, पण हा जरूर आहे की पुढच्या काळात सोनं वाढतील. आज सोन्याचे भाव 1,20,500 प्लस जीएसटी धरून 1,24,115 रुपये आहे. चांदी जवळपास 1,50,500 प्लस जीएसटी धरून जवळपास 154 1च्या वर काही पडून राहिली आहे. आणि पुढे जाऊन ज्या परिस्थिती झालेली निर्माण जगात, त्याच्यामुळे सोनं आणि चांदी दोघं वाढतील असं वाटत आहे.
दादा, सोन्या चांदीचा दर जरी वाढत असला तरी ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे याकडे?
एवढे भाव वाढून बी सोन्याच्या परतावा चांगला दिल्यामुळे ग्राहकी चांगली आहे. कारण मागच्या वर्षी अपेक्षा या वर्षी जवळपास 40-45% सोन्याचा परतावा दिलेला आहे सोन्याने. आणि जर 50 वर्षाचे पाहिला तर 550% पट परतावा दिलेला आहे. भरपूर परतावा दिल्यामुळे सोन्याचे भाव वाढत आहे.
तर आपण बघतो या होत्या सुवर्ण व्यावसायिकाच्या प्रतिक्रिया की 40 ते 45 टक्क्याच्या वर या ठिकाणी सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांना या ठिकाणी परतावा मिळतोय. त्याचमुळे सोन्याचे भावही वाढतायत. मात्र त्याच पद्धतीने जळगावच्या सुवर्णनगरीत सोने खरेदी करण्यासाठी ग्राहकांची झुंबर पाहावयास मिळते. तब्बल 2 दिवसामध्ये 2500 रुपयांनी जरी भाव वाढला, आज 1,25,000 रुपयाच्या उंबरठ्यावर जरी भाव असला, मात्र त्याच पद्धतीची ग्राहकांची गर्दी सुवर्णनगरीमध्ये या ठिकाणी दिसून येत आहे. नितीन नांदूरकर, news18 lokmat, Jalgaon.